नमस्कार, पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण बाहेर चाट खातो तेव्हा त्या चाटमध्ये जसा फ्लेवर येतो तसा आपण घरी बनविल्यावर येत नाही, कारण त्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या चटण्या वापरल्या जातात, त्यामुळे चाटची चव अप्रतिम येते. आज मी तुमच्याकरिता अगदी चटपटीत होणारी ओली भेळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्याचबरोबर भेळसाठी लागणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या म्हणजेच तिखट चटणी आणि गोड चटणी कशी बनवायची ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्याकरिता आणत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळतील. चला तर मग अगदी ठेल्यावर भेटते तशी ओली भेळ आणि ओली भेळसाठी लागणारे दोन प्रकारच्या चटण्या कशा बनवायच्या ते पाहूया. सर्वप्रथम आपण तिखट चटणी पाहूया. त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर स्वच्छ धुतलेला पुदिना घ्यायचा. तिखटासाठी एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, सोबतच एक मूठभर कोथिंबीर देखील घालूया. आता इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलाय. सोबतच आपण यामध्ये काही मसाले घालू. सर्वप्रथम चवीप्रमाणे मीठ, एक अर्धा चमचा जिरे पावडर, चवीसाठी आपण यामध्ये घालणार आहोत एक अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाल्याने फ्लेवर खूप छान येतो, तर नक्कीच घालून पहा. आणि चाट म्हणल्यावर आपण यामध्ये एक पाव चमचा काळा मीठ नक्कीच घालूया. आता पाणी न घालता मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी चटणी वाटून घेऊ. आता इथे आपली मस्तपैकी स्पायसी तिखट अशी चटणी बनून तयार आहे. तुम्ही याला तिखट चटणी किंवा हिरवी चटणी देखील म्हणू शकता. चला तर मग आता आपण चाटची आंबट गोड चटणी कशी बनवायची ते पाहू. इथे मी अर्धी वाटी चिंच गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती. 3 ते 4 तासामध्ये आपली ही चिंच अगदी व्यवस्थित भिजते. चिंचेमध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला हाताने काढून घ्यायच्यात आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली चिंच आपल्याला काढून घ्यायची आहे. अर्धी वाटी चिंचेकरिता आपल्याला अर्धी वाटी गूळ यात घालायचं आहे. आता मिक्सरचं झाकण लावून बारीक अशी चटणी आपण वाटून घेऊया. इथे मी मिक्सरला अगदी बारीक अशी चटणी फिरवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने अगदी बारीक चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता चटणी छान स्मूथ व्हावी याकरिता एका गाळणीवरती आपण ही चटणी गाळून घेणार आहोत. चटणी गाळून घेतल्याने ती छान पद्धतीने स्मूथ होते आणि दिसायला देखील सुंदर दिसते.
इथे मी सर्व चटणी छान पद्धतीने गाळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीचा पल्प आपला बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण सर्वप्रथम पाव चमचा लाल मिरची घालूया आणि ही चटणी आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे मस्तपैकी उकळून घ्यायची आहे. चटणी छान शिजवून घेतल्याने चिंचेमधला आंबटपणा ॲडजस्ट होतो आणि चटणी खाताना दातामध्ये झणझणाटी होत नाही. आता इथे आपली मस्तपैकी चटणी बनून तयार आहे. आता ही आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. चटणी थंड झाली की यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया. सोबतच आपल्याला एक पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील घालायची आहे. साठी थोडंसं काळं मीठ देखील आपण यामध्ये घालू आणि सर्वात शेवटी एक चिमूटभर चाट मसाला आपण यामध्ये घालूया आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आता इथे आपली अगदी सुंदर अशी आंबट गोड अशी चटणी बनून तयार आहे. अगदी सुंदर अशी आंबट गोड अशी चव येते आणि तुम्ही बघू शकता या चटणीला किती सुंदर असा दाटसरपणा आलेला आहे. आता इथे आपल्या चाटच्या दोन्ही चटण्या बनून तयार आहेत. चला तर मग आता आपण अत्यंत चमचमीत अशी ओली भेळ कशी बनवायची ते पाहूया. भेळ बनविण्यासाठी इथे मी 2 प्लेट मुरमुरे घेतलेले आहेत. या मुरमुऱ्यांना काही भागामध्ये चुरमुरे देखील म्हटलं जातं. हे मुरमुरे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये सर्वप्रथम आपण एक वाटी फरसाण घालू, थोडीशी घालूया लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालूया, चिमूटभर हळद तसेच चिमूटभर आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर यामध्ये घालायची आहे. म्हटल्यावर थोडंसं काळा मीठ देखील आपण यावरती भुरभुरूया आणि चाटची चव वाढवण्यासाठी आपण यावरती चाट मसाला देखील घालूया. इथे मी एक मोठा चमचा तळलेले शेंगदाणे यामध्ये घालत आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहेत पण भेळमध्ये शेंगदाणे खूप छान लागतात. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. सोबतच या स्टेजवरती तुम्ही यामध्ये अनारदाणे देखील घालू शकता. आता भेळसाठी लागणारे इतर जिन्नस आपण यामध्ये घालू. त्याकरिता एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. एक लहानशा आकाराचा कांदा देखील मी बारीक चिरून घातला आहे. आता आपण जी हिरवी चटणी बनवली होती ती हिरवी चटणी आपल्याला गरजेनुसार यामध्ये घालून घ्यायची आहे. जवळपास 4 ते 5 चमचे मी हिरवी चटणी यामध्ये घालणार आहे. तुम्ही चटणी आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच आपण जी चिंचेची आंबट गोड चटणी बनवली होती ती देखील आपण यामध्ये घालूया. ही चटणी देखील मी 4 ते 5 चमचे घातलेली आहे. मला तिखट थोडं कमी जाणवत होतं, याकरिता मी थोडंसं लाल मिरची देखील वरून भुरभुरली आहे. सर्व जिन्नस घालून झाले की मस्तपैकी आपली भेळ ही कालवून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता ही भेळ अगदी व्यवस्थित अशी कालवून झालेली आहे आणि भेळला किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता ही भेळ आपल्याला लागलीच सर्व करून घ्यायची आहे. जास्त वेळ ही भेळ अशी ठेवायची नाही, नाहीतरी भेळ जास्तच मऊ पडते आणि खायला तेवढी सुंदर लागत नाही. आता होममेड चटणीबरोबर बनवलेली अगदी सुंदर अशी भेळ बनवून तयार आहे. ही भेळ सर्व करताना आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव, चाटच्या दोन्ही चटण्या घालून आणि वरतून थोडासा चाट मसाला घालून सर्व करायची आहे, जेणेकरून आपल्या भेळीला अगदी सुंदर अशी चव येते. आता इथे आपली अगदी ठेल्यावर कशी भेटते तशीच अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ओली भेळ बनवून तयार आहे. चाटच्या या सुंदर चटण्यांबरोबर तुम्ही ही ओली भेळ एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सोबतच अशाच नवनवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून अशाच मी नवनवीन रेसिपी तुमच्याकरता आणत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. चला तर मग लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.